ए, दुसरा. चल, फोटो काढ.
कुत्र्या, माझ्या लागून लाडी गोडी लाव, मी नाही येणार तुझ्या पण फोटो काढायला.
तू देखना तोंडाचा कुत्रंच राहणार तुला लागलो. माझा जीव तुटतो तुझ्या
मला हे माझ्या हे का तुला किंमत आहे ना?
म्हणून चालू बाळा बघ.
नाश्त्या.
ते
माझं काय ऐकलं तो इथं?
त्याचं ऐकलं, तुझ्यामुळे लग्न होतंय मी सांगितलंय सगळं. चल.
मला नाही जाऊ. तुझा तुझा तुम्ही माझं इष्ट आहे, तुम्ही ट्रकवर बसून टपावर बसून.
बाळ्या, माझा जीव तुटतोय तुझ्यासाठी. सगळी दुनिया अशीच आहे का आघाडी टाकते फोटो कडे बघून. तूच राहशील, माझा जीव तुटतोय. चल, तुझ्यापाशी उभी कर, चल.
माझी बायको कुठे? आम्ही माझी बायको इष्टीने घरी जातो, पण तुमच्या घरी गाडी द्यायचं ना.
फोटो काढ, तसाच जळ. चल चल, कुत्र्या.
राजमाला रामभाऊ.
चल ए सर, ए बाळा, चल पडेल.
हो तिकडं.
पडेल हो.
अरे रामभाऊ, तर माझा काढा फोटो.
भाऊ, मामा राहू दे उभा.
कायम तुम्हीच आहे की दोघं, आम्ही हवे कसा आम्ही घाली नको, मला फोटोच नको.
गप गप बाळ, गप.
अरे रामभाऊ, तर माझा काढा एक फोटो अर्जंट.
सगळ्यांनी पुढे बघून हसा.
गाणं हसतोय का?
व्याही आली का व्याही?
आजच्या दिवस हसून की परत रडायचंच आहे.
बाळा, बरीच का तू?
10 वर्षांना आलं इथं भेटायला बरोबर का?
भाऊ
आपलं लेकरू आपल्या घरी येणार आहे.
जाऊ.
अरे चल की, कपाय रावलेत? अरे माणसं वाट बघत बसल्यात, गाडी निघली.
जातो.
हे तुला सोडून कसं जाऊ? अरे चल की आलो भाऊ.
हा हा.
अरे हाक मारतात भाऊ.
अरे तुझा की भाऊला सांगितलं मग. अरे मला बोलायचंय जरा, तुला कसं कळत नाही?
अरे बोलशील की आता आयुष्यभर बोलतच बसायचे, चल.
ए आमेर, चल के.
आलो आलो भाऊ, ए, चल.
अरे तू
लवकर ये ना.
जा की, आम्हाला दुसरी बी कामं असते ती, जा.
मला जाऊ वाटाना. सोना, तू मेरे आहे ना?
हाय हाय हाय, आता जावा जावा जा.
अगं तसं नाही, माझा पायच निघाला इथनं. तू विसरणार नाही ना मला?
अहो, काय वस्तू विसराय, जावा.
बरं ऐक की, मोबाईल नंबर दे की मला, मी तुला फोन करीन.
माझ्याकडे आहे नंबर, मेसेज करील संध्याकाळी, जा.
नक्की करशील ना?
हो, नक्की नक्की, जा. जावा की.
येत.
पाहुणं, आम्ही मनापासून तुमचा आभारी. कार्यक्रम एवढा देखणा केला तुम्ही आणि काय जेवण बाळासाहेब.
हे लय लय जेवलो सहस्र.
आता माझं काय म्हणणं आहे बाळासाहेब, एक चांगला शुभ मुहूर्त शोधू आणि देवबार ओढवून.
चालतंय की.
सुभाषराव, मुहूर्ताची अजिबात काळजी करू नका. काकांची नवरा बायकोने आम्ही भेट घेतली, त्यांना विचारलं की बाबा, चांगला मुहूर्त कोणता, तर त्यांनी सांगितलंय 29 ऑक्टोबर 2023 रोजी महाराष्ट्रात रामभाऊच्या पुतण्याच्या लग्नाचा दणका होणार, त्यामुळे तोच योग्य मुहूर्त आहे.
मूर्त काढावं लागेल काय?
ठरले.
करावंच लागेल. आणि तुम्ही लग्न पळून जाऊन केलं तरी सुखान चाललात की संसार.
<laughs> तेच म्हणतोय, लग्न हा
पण काय 29 तारीख ठरली का?
हो.
फायनल
29/10/2023 ला
हो.
दणका.
दणका का रंभाव वरबाप होणार, वहिनी वर्मा होणार आणि आम्ही कुरवलं वरबाप होणार.
आणि गणा नवरदेव होणार.
ते नवरदेव झाल्याशिवाय तो वरबाप होतील काय? थोडं का होय पाहुणे देखता बरोबर नको.
बरं पाटील साहेब, ताई,
आमचं काय चुकलं असलं ना सांभाळून घ्या.
नाही नाही नाही, तुमचं
आणि काय होतं,
काय चूक झाली असेल तर तुम्हीच आम्हाला माफ करा, तुम्हीच
हा, माफ करा.
अहो चूक कसली, अहो चूक कसली, एवढा देखना कार्यक्रम केला.
आम्हाला समजून घ्या.
आणि लग्नाच्या टायमिंगला दारुटी तेवढी आवरा गाड्या नको होतंय मला. 2-3 जणांनी मला विचारलं पाहुणं कोणचं गाव, म्हटलं लांबचं आहे आम्ही. मग गाव कांबळेश्वर सांगितलं, आबरू कशाला घालवायची म्हटलं.
बरं का, हे आमचे मित्र बाळासाहेब अजिबात दारू पित नाहीत. इथल्या तुमच्या गावातल्या कुणीतरी त्याला पाजलेली दिसते, ती माणसं आवरा.
हा, आता तुम्ही तारीखच काढली 29 ऑक्टोबर, तर चालतंय आम्हाला.
म्हणजे रविवार दिनांक 29/10/2023 रोजी सकाळी 8 वाजता आपल्या गणाच्या लग्नाला सगळ्यांनी उरकून नाहून धुवून आंघोळ करून पुढं येऊन बसा.